नमस्कार मित्रांनो, एकशे एकविसावा भाग. आणि बऱ्याच दिवसापासून माझं चाललं होतं की रेकॉर्डिंग माईकनं चांगलं होतं, माईकनं चांगलं होतं, मग माईक घ्यायला पाहिजे. तर मला वायरलेस माईक घ्यायचा होता आणि प्लस तो वॉटरप्रूफ देखील पाहिजे होता. पण वॉटरप्रूफ माईक सध्या अवेलेबल नाही आहेत आणि त्या दुकानामध्ये व्हरायटी बी इतकी नव्हती. मग शेवटी काय केलं, हा एक माईक घेतला आहे मी आणि याचं रेकॉर्डिंग मी आत्ता ह्या मोबाईलवरनं, तुम्ही म्हणा माईकचं बॉक्स हातात आहे पण रेकॉर्डिंग का डायरेक्ट मोबाईलवरनं करलोय. तर नानांनी माईक हुडकायसाठी जी शोधण्यासाठी जी धावपळ केली होती आणि तेव्हाच मी म्हटलं होतं की माईकचं उद्घाटन नानाच्या हस्तेच करायचं आहे. त्यामुळे आता उद्या नदीवर या माईकचं आपण उद्घाटन करूया. आणि आज ह्या भागात पहा की मी छोट्या छोट्या पाच घटना नदीवर टाकणार आहे आणि यामध्ये तुम्हाला टन्ना अण्णा ओळखत असतील. टन्ना अण्णा हे म्हणजे अण्णा आहेत जे बळ्यांना त्यांना टन्ना अण्णा म्हणतात. तर त्यांनी बऱ्याच दिवसाला पाण्यामध्ये येत नाही आहेत, का तर पावसाळा झाला आहे आणि त्यांचा पाय घसरून पडण्याची त्यांना शक्यता असते आणि त्यांचं वय झालं आहे, त्यामुळे ते पावसाळ्यात येत नाहीत. पण त्यांचा माझ्याकडे एक व्हिडिओ आहे, तो देखील मी पाठवणार आहे. आणि हे भाग पहा, संध्याकाळी झोपताना शांत झाल्यावर झोपताना माझे भाग पाहत चला, मनोरंजन मी तुमचं करत राहीन. डिग्रजचा कृष्णाकाठ पाहत चला, पोहत चला, नेहमी खुश राहा. सध्या तर हा माईक मी घेतलेला आहे, समजा या माईकला समजा काही प्रॉब्लेम आला तर याच्यापेक्षा चांगला माईक मी घेण्याचा नक्की प्रयत्न करेन. धन्यवाद.
सर्वोत्तम अनुभवासाठी शांततेत ऐका किंवा हेडफोनचा वापर करा. धन्यवाद.
काय ना
उन्हाळ्या सुट्टीत डिग्रजच्या कृष्णाकाठी एक दवाखाना आहे. त्या दवाखान्यावर हे झाड आहे आणि ते डॉक्टर सूर्यवंशी डॉक्टरांचा दवाखाना आहे. तर तिथलेही आपण जांभळं काढत आहे.
दाखवणार की आता हे सूर्यवंशी सराला दाखवतो, हे व्हिडिओ सूर्यवंशी सराला दाखवणार आहे. सूर्यवंशी सर
काका, आमच्याकडे मध्ये पाडायचं नाव.
पाड.
डिग्रजच्या कृष्णाकाठी एवढी गोड जांभळं कुठेच नाहीत, पण दवाखान्यावर चढल्याशिवाय त्या जांभळाला हातच लागत नाही. मग काय, दवाखान्याच्या वर चढलो आणि मित्रांनी आपले जांभळे पाडले.
हे खाऊ की चांगलं आहे. हे खावाय चांगलं आहे. हे खाऊ की चांगलं आहे.
आता डिग्रजच्या कृष्णाकाठावर इथे एक चेरीचं झाड आहे. ते दिसायच्या अगोदर या ज्या चेरी आहेत ह्या मी गावातून गोळा करून आणत होतो आणि खात होतो. तर मला तिथे आपल्या घाटावर देखील पहिल्यांदा जेव्हा चेरीचं झाड दिसलं तेव्हाचा हा किस्सा आहे, तो एक मी इथे टाकत आहे.
अरे मित्रांनो, घाटावर पण चेरी झाड आहे की. अरे घाटावर पण चेरी झाड आहे. मला वाटतं चेरी झाड गाव तर गावाचं कुठं आहे, म्हणून आपण गावातनं जे चेरी गोळा करून आणल्या त्याची साईज बघा मित्रांनो, इतकी छोटी छोटी लहान लहान साईज आहे. हो का, आता हे देतो टाकून ह्या मुळाशी, कारण की घाटावरल्या चेरीची साईज बघा मित्रांनो. त्यामुळे आता घाटावरली चेरी खाऊ. घाटावर चेरी मला माहिती नव्हतं, घाटावर चेरी झाड एक नंबर आहे की. आता घाटावरनं चेरी खाऊया आपण. गावात मी दरवेळा चेरी आणायचं काय तर करत द्यायला, पण आता घाटावरनं चेरी खाऊ. हो काय ते घाटावर चेरी खाऊ मित्रांनो. आता चेरी झाड घाटावर एक नंबर आहे, मोठ्या मोठ्या आहे, मस्त चेरी आहेत, big size, king size, Patiala pack पे चेरी. त्यामुळे आता हे घाटावर चेरी खाऊ आपण.
आता टन्ना अण्णाचा किस्सा. बळ्यांना यांना टन्ना अण्णा म्हणतात. आता बरेच दिवस तुम्ही पाहत असाल की ब्लॉगमध्ये दिसत नाहीत, कसे दिसणार ते मेजर आहेत आणि त्यांच्या पायाला थोडंसं हे असल्यामुळे ते पावसाळा संपल्यावर आता आपल्याकडे पाहायला येणार.
ना आवरलं काय?
गाडीवर जाऊन का गाडीवर
गाडी वळून देऊ तुमची?
तिकडं
केव्हा गाडी ओढून देऊ? म्हणजे तुमची गाडी, अण्णाची गाडी, military man T V S major अण्णा.
बाकी कुणाला द्यायची नाहीत.
एवढा मोठा आवाज कसं काय अण्णा?
पहिल्यापासून
मिलिटरीतला आवाज तुमचा. वरडला मी हबकलो, धपकी धपकलो एकदम. <laughs>
स्टँड लाव.
ही स्टँड लावू मधलं. हां
कुठलं
अण्णा जरा तुम्ही वरडला अण्णा, पलीकडे आवाज गेला पाहिजे, असला आवाज आहे.
पाटला घरात जातोय आवाज माझा.
पाटलाय खरं ते
दिप्या काय पाटील ते.
तो दीपक पाटील खाल्ला.
चला,
वरडला जोरात पण अण्णा तुम्ही बरं का.
बारा वर्ष राहिलो ट्रेनिंग सेंटरला मद्रास.
पोरांना मिलिटरी ट्रेनिंग द्याला, नवीन आली पोर जॉईनिंग झाली काय, <laughs> त्यामुळे आवाज खणखणत आहे.
मिशावाड्या ड्रेस काशी फिरून काय. हा सिनेमा जाऊ काय? लय लवकर आलतो रे.
महादेवांना काय फुलं गोळा घालाय?
हे महादेवांना आहेत, जे बरेच दिवस नदीवर ते पण नाहीत, म्हणलं त्यांचा बी एक किस्सा घेऊ.
कुठल्या देवाला घालता फुलं? मारुतीला. डिग्रजचा कृष्णाकाठ म्हणा की, डिग्रजचा कृष्णाकाठ बघत जावा म्हणा.
कोण?
ह्याला मोबाईलमध्ये म्हणायचं
डिग्रजचा कृष्णाकाठ जरा बघत जावा.
कृष्णाकाठ. हा बघत जावा, चांगला असते.
चांगला भयांना दंगा करतोय, आमची मजा.
बळ्यांना दंगा करतोय, तुमची मजा असत्या. <laughs> चालतंय, चला.
हा व्हिडिओ तुम्हाला मी का दाखवतोय तर या ठिकाणी महादेवांनाच्या हातात जे चंची आहे, चंची या पिशवीला चंची म्हणतात. आता खूप जुन्या लोकांकडे आधी असायची, पान सुपारी अर्किता त्याचा असायचा. ते दिसल्यावर मी तेवढं रेकॉर्डिंग केलं. घाटावर तुम्हाला माहित आहे की कोकिळेचा आवाज किती असतोय, तर एक लहान मुलगी ही कोकिळेच्या आवाजाची किती भारी नकल करते. हा शेवटचा भाग पहा.
ती बारकी काय पाण्यात उतरत नसे अजून.
हे काय नुसतं येते रडते घरात आणायचं, पाण्यात जात नाही.
पाण्यात चप्पल काढून असलो म्हणते की.
कोण वाढालाय? कोकिळा वाढाला काय? कोकिळा वाढाला म्हणून कोकिळ्यासारखा आवाज काढला.
आपली गाडी नाही म्हण्या, गाडी कुठे आहे आपली?
म्हणून आपली गाडी कुठं आहे?
गाडीच नाही आपली.
कुठं आहे? इथं लावली ती आपण.
कुठे गेली?
ती नाही आपली, इथं लावली ती. ती नव्ह. ए बाय, ही नव्हती आपली, ही नव्हती रे, ही नव्हती. ओ बाबा, ही नव्हती नाही.
ही नव्हती म्हणायची कशी, आपल्याला दुसरी चालवायची येत नाही.
थांबा म्हणून.
दुसरी कुठली गाडी चालवायची येत नाही आपल्याला.
कोकिळा वाढाला म्हणून वाढाला ती पण.
हा ती बरं.
आपली गाडी आहे.
आमची आहे ती गाडी, आमची आहे. दे गाडी, घेऊ का गाडी?
काका नेते गाडी. थांब, वळत वळत थांब.
नेऊ का गाडी?
चप्पल नको.
चप्पल नको आहे, ठेवून जाऊया काय?
नको.
नको नको, बसा येते खाली.